नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. उन्हाळा सुरू होण्याआधीच मातोरी ग्रामस्थांना पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या आहेत. गेल्या आठ दिवसांपासून गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना वणवण करावी लागत आहे. गावाची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन दोन वर्षापूर्वी सुमारे एक लाख पन्नास हजार रुपये श्रमदानातून नवीन पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. त्याशिवाय पूर्वीची पन्नास हजार लिटर क्षमतेची जुनी टाकीही उपलब्ध आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सुमारे दीड कोटी रुपयांची कामे झाल्यानंतरही गावातील पाणी प्रश्न मात्र सुटलेला नाही. गेल्या आठ दिवसांपासून पाणी पुरवठाच बंद असल्याने पिण्याचे तसेच दैनंदिन वापराचे पाणी न मिळाल्याने संतप्त महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर हंडा मोर्चा काढला. सरपंच आणि ग्रामसेवक जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. उन्हाळा अजून दूर असतानाच पाण्यासाठी महिलांना मळोमळी करावी लागत असल्याने संताप व्यक्त होत आहे. पाणी प्रश्नाबाबत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याशी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी ग्रामसेवकांशी संपर्क करण्याचा सल्ला दिल्याने नाराजी वाढली आहे. पाणी प्रश्न तत्काळ मार्गी न लागल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
आजपर्यंत सुरू कर. मातोरी ग्रामपंचायतने आजपर्यंत जे पाणी सुविधा आहे ती प्रॉपरपणे कुठं दिली नाही आहे. पाणी आपल्याला इथं फिल्टरनेच विकत घ्यावं लागत आहे. कोणत्या प्रकारचं मोफत काही नाही आहे. पाणी विकत घ्यायचं, घरपट्टीचे पाणीपट्टीचे पैसे भरायचे आणि यामध्ये नाही का माणसांची नाही का एकदम ढासाळलेल्या व्यवस्था आहे इथं. कोणत्या प्रकारच्या गावामध्ये तीन चार समजा सदस्य आहे, त्यांचं स्वतःचं लक्ष नाही आहे त्याच्यावरती, नियंत्रण कोणाचंच नाही आहे. मुख्यतः पाण्याचा प्रश्न आजपासून दहा वर्षापूर्वी तोच होता आणि आजच्या परिस्थितीला तोच आहे. जलजीवन प जलजीवनचं काम सुरू काम आज गा आज गावामध्ये दीड कोटीचा जलजीवनचा प्रकल्प आला आहे, पण ह्या प्रकल्पामधून एकही थेंब कोणत्याच माणसाच्या घरी, गावातल्या ग्रामपंचायतीच्या कोणत्याच व्यक्तीच्या घरी, मतदाराच्या घरी पाणी पोहोचलं नाही.
घरापर्यंत पाणी पोहोचलेलं नाही नवीन टाक्यांचं.
केलंय का या प्रकल्पाचं? प्रकल्प आहे का नाही आहे का होताच नव्हता का फक्त फक्त राबवला आहे आणि त्याच्या प्रकारचा कोणती सुविधा द्यायची नाही आहे, हे ग्रामपंचायतचं उद्देश असून या गावाला पाण्याची महापूर टंचाई आहे. प्रत्येक गा घरामध्ये संडास आहे. आज संडास वापरण्यासाठी पाणी लागणार आहे. वयोवृद्ध लोक आहे, लहान मुलं आहे, या सगळ्यांना पाण्याची गरज आहे. आणि अतोनात हा जो मोर्चा आहे किंवा ह्या लोकांचा जो जो या गोष्टीचा आक्रोश आहे, ह्याच गोष्टीसाठी का आम्हाला पाणी द्या, हक्काचं आमचं पाणी द्या.